इंजिन आता कुठल्या दिशेने धावणार? राज ठाकरेंची मनसे बात काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे या पक्षाला 18 वर्ष पूर्ण होत आहेत. मात्र मनसेची ही 18 वर्ष चढ उताराची राहिली. यामध्ये मनसेच्या नशिबी उतारच अधिक राहिला. मनसेच्या भूमिका बदलल्या गेल्या आणि यामुळेच मनसेवर अनेक आरोप झाले. काय झालं या 18 वर्षात? राज ठाकरे यांचं कुठं चुकलं या स्पेशल रिपोर्टमधून समजून घेऊ. राज ठाकरे यांनी 9 मार्च 2006 रोजी मनसे पक्षाची स्थापना केली. मनसेची सुरुवातची वाटचाल ही दमदार होती. मनसेचे 2009 साली 13 आमदार निवडून आले. त्याचबरोबर राज ठाकरे यांचा करिश्मा पाहायला मिळत होता. आक्रमक भाषणे आणि खळखट्याक आंदोलनामुळे मनसेला यश आले. 2012 साली झालेल्या महापालिका निवडणुकीमध्ये मनसेला अनेक ठिकाणी घवघवीत यश मिळाले. मनसेचे निवडणुकींमधील यश अपयश. मनसेचे 2009 साली विधानसभा निवडणुकीत 13 आमदार निवडून आले. 2012मध्ये महापालिका निवडणुकीत मुंबई महापालिका 28 नगरसेवक, ठाणे महानगरपालिका 7 नगरसेवक, पुणे महानगरपालिका 29 नगरसेवक, नाशिक महापालिका 40 नगरसेवक. नाशिक महापालिकेत मनसेची सत्ता आली. मनसेला निवडणुकीत आलेले अपयश. 2014 साली लोकसभा लढवली, पण त्यामध्ये मनसेला यश आले नाही. विधानसभा 2014मध्ये मनसेचा फक्त एक आमदार निवडून आला. 2017 साली महापालिकेत मनसेचे 7 नगरसेवक, नाशिक महापालिकेतील सत्ता गेली. 2019 साली मनसेने लोकसभा लढवली नाही आणि भाजपच्या विरोधात प्रचार केला. 18 वर्षात मनसे यशापेक्षा अपयशाच्या झोतात राहिली. यामध्ये अनेक कारणे सुद्धा आहेत. मनसेची धरसोड वृत्ती याला अधिक मारक ठरली. मनसेवर टोलच्या मुद्द्यावरून अनेक आरोप झाले. मनसेने हाती घेतलेले एक सुद्धा आंदोलन पूर्णत्वास न नेता अर्धवट सोडून देण्याचे मनसेवर आरोप झाले. गेल्या 18 वर्षात अनेक भूमिका मनसेने घेतल्या व त्या काही कालावधीनंतर सोडून दिल्या. मराठी मुद्द्यावरून मनसेने हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेतला. मनसेने चिन्हाची दिशा बदलली. त्यानंतर मनसेने झेंडासुद्धा बदलला. मनसेकडून पुन्हा लोकसभेची तयारी सुरू झाली. पण या 18 वर्षात मनसेला सुरुवातीला भरभरून यश आणि त्यानंतर अपयशच अपयश मनसेच्या पदरी आले. त्यामुळे 18 वर्षानंतर तरी मनसेला पुन्हा सुग्गीचे दिवस येणार का, हे येणारा काळच दाखवेल.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत